मी कुठून येऊ? इकडून येऊ का इथं? तर मामा, आपली अ, सुरुवात कधीपासून झालेली आहे याची?
मला बघा एकोणतीस वर्ष व्हायला सर. एकोणतीस वर्षाच्या खाली माझ्याकडं काही नव्हतं. एका गाड्यावर मी चालू केलेलं आहे. तर त्यावेळेस दोन रुपयाला पोहे विकले आणि पन्नास पैशाला चहा विकली. आज मी किराणाचे भाव डबल आहेत, पण माझ्याकडं कंपनी दुसऱ्या पडता रेट कमीच आहे.
हम्म.
कमीच आहे, क्वांटिटी आहे, क्वालिटी आहे. आणि म्हणजे आतापासून माझ्याकडनं कस्टमर एकही बी असं की नाराज होऊन गेले नाही की बाबा तुम्ही क्वालिटी देत ना, क्वांटिटी देत ना. म्हणजे निव्वळ मी पैशाच्या मागे लागलो नाही. माझा एकच विचार आहे की मला कस्टमरने एक रुपया बी दिला तर त्याच्यामध्ये मी समाधान आहो. आज माझ्याकडे इतके माणसं आहेत, मी माझ्यासाठी स्वतःसाठी काय करत नाही की माझं म्हणणं की या धंद्यावर दहा ते बारा घरं असे चलाव, हे माझे असे विचार आहेत. आणि माझ्याकडे पाहून की आपल्या समाजानं असे धंदे करावं की असे पाटीलपणा सोडून द्यावा की बाबा एक करावं धंदे की बाबा हॉटेलमध्ये नाही, हॉटेलमध्ये गिलास उचलावं लागते, चमचे उचलावं लागते, असे काहीतरी वेगळे काम करावं लागते.
हम्म, हम्म.
हे मनामध्ये भावने ठेवायचे नाही. धंदा करायला काहीही लाज नाही, हे बी धंदा चांगला आहे. आणि माझ्या विचाराने की असे धंदे आपल्या लोकांनी केले पाहिजे, एवढं बोलून
म्हणजे मराठी माणसं सुद्धा अ, या बिझनेस मध्ये येऊ शकतात आणि अ, यशस्वी पण होऊ शकतात.
हा यशस्वी होऊ शकते. आता माझ्याकडे जेवढे माणसं आहेत तेवढे आज ना उद्या तरी त्यांना माहिती झाली, मी माहिती देतो, करा बाबा, यांना सर्व माहिती देतो, असं करा तसं करा. केल्याच्या नंतर आता माझ्याकडनं तरी चार पाच कारागिरी जाऊन बाहेर सुद्धा स्वतः धंदा केलेत आणि करायच लागलेत, पण त्यांना बी यश मिळालं माझ्यामुळं. की माझं म्हणणं चाललं की अजून बी मला एक असे देवानं शुभेच्छा देवानं सुख ठेवा की मला अजून दहा वर्ष बी असं धंदा करायची माझ्यामध्ये खूपी राहा. आणि असं एक त्याच्यामध्ये आहे की माझ्याकडे हे गर-, गरीब आलं, श्रीमंत आलं असं काही नाही. सर्व लोकांना मी समाधान समजतो आणि मी आनंदात मानतो की माझ्याकडेच सर्व लोकांना हे करावं.
तर अ, पोह्याबरोबरच आपण इथं दुसरं काय देतो आणखी?
आता पोह्याबरोबर वडे आहेत, मिरची भजे आहेत, पुन्हा खिचडी आहे, साधे भजे आहेत, पुन्हा दही आहे, मट्टा आहे, पाणी बॉटल आहे, पुन्हा झाडचं पाणी आहे. असे आयटम माझ्याकडे फुल आहेत.
तर सध्या आपण आता किती किलोचे पोहे बनवत आहेत?
आता सकाळी एकदा आपण सा, सा पाचला चालू होते, पाचच्या नंतर मग रात्री आठ वाजेपर्यंत चालू राहते बघाय.
हम्म. तर मग दिवसाला आपण साधारण अ, किती किलो पोह्याचं हे बनवतो?
ज्याचा काय अंदाज नाही, ते कस्टमरवरच आहे समजा.
हा हा.
मग नेमकं एवढंच कटावं एवढंच असं काही नाही, आलं तेवढं करायचं काढायचं.
तर अ, आपली टायमिंग म्हणजे सकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत.
आठ वाजेपासून.
तर एकदा आपला इथला ऍड्रेस सांगा म्हणजे आपल्या ग्राहकांसाठी.
आता इथला ॲड्रेस आपला शिवरामनगर,
हम्म.
शिवरामनगर वसमत रोड, भरोसे पेट्रोल पंपाच्या साईडला. हा, परमेश्वर शामराव कदम पाटील.
बाळू तू वाटत ना पुढे.
सर थोडा
बाळू तर मेन माणूस आहे. बाळू तर पाहिजे पुढं. सगळे दिले सगळे. हम्म.
नसलं तरी आम्ही काही बी करत, फक्त त्यांना म्हणजे थोडा बी शब्द टाका. त्याचं म्हणणं काही की पोरगी नाजूक आहे आणि पोरगी चांगली. आता काल घरचे म्हणले ना, पोरगी या भरला ते जवळ बसून बोलले.
नाही रे, साफ करायला
सहा पोहेवर
व्हिडिओ चालू आहे, आवाज काढत
काय झालं?
गाणं गाणं बंद.
नाही ना, आवाज वाढत.